कोल्हापूरच्या नांदणी मठातील महादेवी, जिल्हा स्थानिक लोक प्रेमानं माधुरी असं सुद्धा म्हणतात, ती केवळ एक हत्तीण नाही तर गावकऱ्यांच्या श्रद्धेचा, प्रेमाचा आणि परंपरेचा एक भाग बनलेली होती. तर गेल्या 33 वर्षांपासून नांदणी मठामध्ये तिची सेवा केली जात होती आणि तिच्या उपस्थितीमुळे या गावकऱ्यांच्या हृदयामध्ये तिनं विशेष स्थान मिळवलेलं होतं. परंतु कायदेशीर प्रक्रिया आणि प्राणी कल्याणाच्या मुद्द्यामुळे तिला गुजरातमधील अंबानींच्या वनतारा प्राणी पुनर्वसन केंद्रामध्ये पाठवण्यात आलं. पण या निर्णयानं स्थानिकांमध्ये मोठा असंतोष आणि भावनिक आंदोलनाला कारण मिळालं. लोकांनी तिला परत आणण्यासाठी सगळे प्रयत्न केले आणि आता त्यांच्या प्रयत्नांना यश सुद्धा आलं असं म्हणता येईल, कारण नांदणीकरांची लाडकी माधुरी परत येण्याची आता चाहूल लागली. होय, पण हे कसं शक्य झालंय? आणि आता महाराष्ट्र सरकार, जैन मठ आणि वनतारा यांच्या संयुक्त प्रयत्नामुळे माधुरीला परत आणण्याची आशा कशी निर्माण झाली आहे? माधुरी परतणार, पण कोणत्या अटींवरती? माधुरीचा वनतारा प्रवास, तिच्या स्थानांतरणामागचे कारण, स्थानिकांच्या भावनांचा आणि कायदेशीर लढ्याचा आणि भविष्यातील तिच्या परतण्याच्या ग्रीन सिग्नलच्या शक्यता नेमक्या काय काय आहेत आणि सविस्तर या सगळ्याबद्दलच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय story.com. गेल्या 33-34 वर्षांपासून माधुरी म्हणजेच महादेवी ही हत्तीण नांदणीच्या जैन मठाच्या धार्मिक कार्यामध्ये नेहमी सहभागी असायची. तिच्या उपस्थितीमुळे मठातील धार्मिक विधींना सुद्धा विशेष महत्व प्राप्त झालेलं होतं. तर स्थानिक गावकरी तिला एक केवळ प्राणी न मानता कुटुंबातील एक सदस्य आणि श्रद्धेचा भाग मानायचे. जेव्हा तिला वनतारा इथे पाठवण्याचा निर्णय झाला तेव्हा गावकऱ्यांनी भावनिकरित्या तिची मिरवणूक काढली आणि तिला निरोप दिला. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण भावूक झालेलं सुद्धा यावेळी आपण पाहिलं, कारण माधुरी ही त्यांच्या साठी केवळ एक हत्तीण नव्हती तर त्यांच्या परंपरेचा एक हिस्सा होती आणि कुटुंबाचा एक हिस्सा होती अशी तिची ओळख बनलेली होती. नांदणीकरांची लेक अशी तिची ओळख बनलेली होती. त्यामुळे एवढी वर्ष जिचा आपण सांभाळ केला तिला दूर घेऊन जाण्याचा आदेश जेव्हा जारी करण्यात आला तेव्हा स्थानिकांना ही गोष्ट काही सहन झाली नाही आणि स्थानिकांनी तिच्या स्थानांतरणाविरोधात मोठी आंदोलनं केली, स्वाक्षरी मोहीम राबवली आणि सोशल मीडियावरती आपल्या भावना सुद्धा व्यक्त केल्या. सतेज पाटील आणि राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली 24 तासात 1,25,353 लोकांनी स्वाक्षरी मोहिमेमध्ये भाग घेतला आणि स्वाक्षऱ्या 2 ऑगस्ट 2025 रोजी राष्ट्रपती कार्यालयाकडे पाठवण्यात आल्या आणि माधुरीला परत आणण्याचं आवाहन आणि निवेदन यावेळी केलं गेलं. जिथे तिला पाठवण्यात आलं होतं तो वनतारा प्रोजेक्ट हा अंबानींचा असल्यामुळे गावकऱ्यांनी अंबानी कुटुंबियांविरोधात सुद्धा मोठी नाराजी व्यक्त केली. देशातील सर्वात श्रीमंत उद्योगपतींना शिंगावरती घेण्याचं बळ कोल्हापूरकरांना या माधुरीच्या प्रेमानेच दिलेलं होतं असं म्हणता येईल, कारण तिला परत आणण्यासाठी हजारो कोल्हापूरकरांनी जिओ सिम कार्ड बॅन केले, बॉयकॉट जिओ हा ट्रेंड चालवला आणि सिम एअरटेलमध्ये पोर्ट केले. तसंच रिलायन्स मॉल आणि जिओ पेट्रोल पंपावरती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये बहिष्कार टाकला. तर कोल्हापुरात मोठ्या प्रमाणामध्ये जन आंदोलनं सुद्धा झाली. स्थानिकांनी रस्त्यावरती उतरून मूकमोर्चाद्वारे आपले निषेध नोंदवले.
त्यानंतर राजकीय नेत्यांनीही या प्रकरणाकडे लक्ष घातलं, स्वाक्षरी मोहीम राबवली, ज्यात राष्ट्रपतींना निवेदन पाठवण्यात आलं. या भावनिक बंधामुळे माधुरीच्या परतण्याची मागणी केवळ एक कायदेशीर लढाई नसून एक सामाजिक आणि सांस्कृतिक आंदोलन बनलं आणि महाराष्ट्र सरकार सुप्रीम कोर्टामध्ये पुनर्विचार दाखल करण्याकडे लक्ष घेतलं. या याचिकेमध्ये जैन मठ आणि स्थानिकांच्या भावनांचा विचार करून माधुरीला परत आणण्याची मागणी केली जाईल असं फडणवीस यांनी एक्स अकाउंटवरून माहिती देत सांगितलं. त्यानंतर सरकार आणि वनतारा यांच्यामध्ये 6 ऑगस्टला काल एक बैठक पार पडली आणि ज्या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाली आणि यावेळी वनताराचे अधिकारी आणि मठाचे स्वामी यांच्यामध्ये व्यवस्थित चर्चा झाली आणि त्यानंतर त्यांनी मीडियासमोर येऊन त्यांचं म्हणणं सुद्धा मांडलं. आणि यावेळी वनताराच्या अधिकाऱ्यांनी मीडियासमोर येऊन वनताराची बाजू मांडलेली आहे, स्पष्टीकरण व्यवस्थित दिलेलं आहे आणि मिच्छामी दुक्कडम असं म्हणत जर कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर त्याबद्दल माफी सुद्धा मागितली आहे आणि मठाच्या आणि नागरिकांच्या भावना समजून घेतल्याचं सांगितलंय. तर मठासोबत सहकार्याने काम करण्याची तयारी सुद्धा दर्शवली. तर लोकांच्या प्रेमामुळे माधुरीला परत नांदणीमध्ये पाठवण्यासाठी सकारात्मक असल्याचं सुद्धा जाहीर केलंय. तर या सकारात्मक दृष्टिकोनामुळे आता ती परत येण्याच्या स्थानिकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आशा आणि विश्वास असल्याचं दिसून येतंय. पण तिला परत आणण्यासाठी कोणते नियम किंवा अटी या विचारात घ्याव्या लागतील ते सुद्धा थोडक्यात जाणून घेऊया. माधुरीच्या नांदणी स्थानांतरणासाठी काय नियम आणि अटी असतील ते पाहूयात. तर वनताराच्या अधिकाऱ्यांनी काल बोलताना असं म्हटलंय की माधुरीची जशी सोय आणि काळजी ही वनतारामध्ये घेतली जाणार होती तशा सोयी सुविधा नांदणीमध्ये तिच्यासाठी तयार कराव्या लागतील, कारण तिचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य जपणं आणि तिला आवश्यक अशा सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देणं हे गरजेचं आहे आणि त्यासाठीच खरं तर तिला वनतारामध्ये पाठवण्यात आलेलं होतं. तर त्या सर्व फॅसिलिटीज तिच्यासाठी इथे आपण उपलब्ध करून घेणार आहोत ज्या नांदणीमध्ये उपलब्ध होतील. तर वनतारा, महाराष्ट्र सरकार आणि मठ असे सगळेजण मिळून यासाठी प्रयत्न करू आणि आवश्यक त्या फॅसिलिटीज इथे उभारू आणि माधुरीला परत नांदणीवासियांच्या सोबत राहायला पाठवू, हे वनतारानं काल जाहीर केलं. तर यासाठी महाराष्ट्र सरकार एक विशेष समिती स्थापन करण्याचं सुद्धा ठरवत आहे, ज्यामध्ये वैद्यकीय तज्ज्ञ, वन विभागाचे अधिकारी आणि मठाचे प्रतिनिधी यांचा समावेश असणार आहे. ही समिती माधुरीच्या पुनर्वसनासाठी आणि तिच्या देखभालीसाठी योग्य सोयीसुविधा सुनिश्चित करेल आणि जर कोर्टाने माधुरीला परत पाठवण्याचा निर्णय दिला तर वनतारा तिच्या सुरक्षित आणि सन्मानजनक परतण्यासाठी पूर्ण तांत्रिक आणि पशुवैद्यकीय सहाय्य प्रदान करेल. याशिवाय वनतारा कोल्हापूरच्या नांदणी परिसरामध्ये एक सॅटेलाइट रिहॅबिलिटेशन सेंटर उभारण्याचा सुद्धा प्रस्ताव मांडत आहे. या केंद्रात माधुरीसाठी खालील सुविधांचा समावेश असणार आहे, ज्या म्हणजे माधुरीच्या शारीरिक हालचालीसाठी मोठा जलतरण तलाव आणि एक हायड्रोथेरपी पूल असेल, तर तिच्या सांधेदुखी आणि पायांच्या आजारांसाठी जो विशेष उपचार करण्यासाठी मदत करेल. तर लेझर थेरपी आणि उपचार कक्ष सुद्धा असणार आहे. तर रात्रीच्या वेळी तिच्या सुविधा तर रात्रीच्या वेळी तिच्या सुरक्षेसाठी आणि आरामदायीपणासाठी एक व्यवस्थित असा निवारा तिच्यासाठी असेल. तसंच साखळी विहिरीत आणि नैसर्गिक असं वातावरण असेल, ज्यामुळे तिला तिथे मुक्तपणे फिरता येईल. तर 24/7 तात्काळ वैद्यकीय सेवा असेल आणि तिच्या ज्या सांधेदुखीचा जो त्रास आहे तिला, त्याच्यासाठी सॉफ्ट रबर फ्लोरिंग असेल, ज्यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी तिथे व्यवस्थित घेतली जाईल. आणि यासाठी एक व्यवस्थित डॉक्टरांची टीम आणि तिच्या या सर्व सोयी सुविधा तिच्यासाठी तिथे करण्यात येतील. सध्या माधुरी ही वनतारा केंद्रामध्ये आहे, जिथे तिला उत्तम वैद्यकीय सुविधा मिळतात. परंतु गावकऱ्यांचा प्रश्न हा आहे की सुविधा आणि प्रेम याच्यामध्ये मोठा फरक आहे. त्यामुळे आता नांदणीकरांचं प्रेम मिळवण्यासाठी वनतारासारख्या सुविधा नांदणीमध्ये माधुरीसाठी तयार केल्या जातील अशा आशा उभारलेल्या आहेत. आणि त्यानंतर माधुरी ही आपल्याला नांदणीमध्ये परतताना दिसेल. पण या सगळ्यामध्ये पेटाची भूमिका सुद्धा अत्यंत महत्वाची असणार आहे, कारण तिला वनतारामध्ये पाठवण्यासाठी पेटानेच आरोप केलेले होते आणि याचा पुनर्विचार आता कोर्टामध्ये केला जाणार. आणि या तिच्या परतण्यासाठी वनतारा आणि नागरिक जरी सकारात्मक असले तरी पेटाची भूमिका सुद्धा तितकीच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यामुळे आता या सगळ्याबद्दल पेटा काय निर्णय घेते ते सुद्धा बघण्यासारखं असणार आहे. पण लोकप्रेमाखातर नांदणीची लाडकी माधुरी परत येण्याला सध्या ग्रीन सिग्नल मिळाला असल्याचं सध्या तरी दिसून येतं आणि वाटतंय. त्यामुळे ती परतण्याची आशा आता खूपच वाढलेली आहे. पण माधुरीला परतण्यासाठी आणि या सगळ्या गोष्टी, सोयी सुविधा या आणि कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी किती वेळ लागेल यावरती मोठं प्रश्नचिन्ह आहे. आणि यासाठी आता नांदणीमध्ये काय काय घडामोडी घडतात याच्या अपडेट्स आम्ही वेळोवेळी तुम्हाला देतच राहू. पण तिच्या परतण्याचा निर्णय योग्य आहे का? माधुरीला वनतारासारख्या सोयी सुविधा खरंच नांदणीमध्ये मिळू शकतील का? या सगळ्याबद्दलचं तुमचं मत नेमकं काय आहे ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.